मित्रांनो, बसच्या धडकेत दुचाकी स्वार चिरडला गेला, पण ना बस चालकाने माणुसकी दाखवली ना तेथील स्थानिक लोकांपैकी कोणी मदतीला धावला. मित्रांनो, गुजरातमधील अहमदाबाद येथे झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार चिरडला गेला, त्यात त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, ही घटना एकोणीस एप्रिल रोजी घडली असून त्याचे C C T V footage समोर आले आहे. अहमदाबाद म्युनिसिपल ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेसच्या बसने दुचाकीवरून जात असलेल्या बावन्न वर्षीय व्यक्तीला चिरडले. नवीन पटेल असे मृत व्यक्तीचे नाव आहे. दरम्यान पटेल जमिनीवर कोसळले आणि बसच्या मागचा टायर त्यांच्या डोक्यावरून गेल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली. विशेष बाब म्हणजे चालकाने बस न थांबवता तिथून पळ काढला. अपघातस्थळी जे घडले ते आणखी धक्कादायक होते, कारण एकही प्रवासी पटेल यांच्या मदतीसाठी पुढे आला नाही. संबंधित दुचाकीस्वार व्यक्ती रस्त्यावर पडली होती, मात्र वर्दळीच्या चौकातून जाणारी वाहने क्षणभर था देखील थांबली नाही. शेजारी उभे असलेले लोक अपघातग्रस्ताला मदत करण्यासाठी न थांबता तिथून निघून गेले. मित्रांनो, अहमदाबाद येथील हा अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. इथे माणुसकी हरली असे नेटकरी कमेंटच्या माध्यमातून व्यक्त होत करत आहेत. नेटकऱ्यांनी या व्हिडिओचा दाखला संबंधित बस चालक आणि स्थानिकांना लक्ष्य केले आहे. मदत करायची सोडून तिथून पळ काढणे हे किती योग्य आहे, असा प्रश्न त्यांनी विचारला आहे.